स्वाध्याय, इयत्ता-चौथी, विषय परिसर अभ्यास भाग-2, पाठ क्रमांक 12, पुरंदरचा वेढा व तह. प्रश्न 1. रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे टिंबटिंब. उत्तर आहे सुरत. आ. पुरंदरचा किल्लेदार टिंबटिंब मोठा जिद्दीचा वीर होता. उत्तर आहे मुरारबाजी. प्रश्न 2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला? उत्तर, औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, म्हणून बादशहावर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. आ. दिलेरखानाने पुरंदरला वेढा का दिला? उत्तर, पुरंदरसारखा प्रचंड व बळकट किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही, हे जाणून दिलेरखानाने पुरंदरला वेढा दिला. ई. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर, मुघलांच्या सामर्थ्यापुढे शक्ती चालेना आणि युक्तीही उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा विचार करून शिवरायांनी मुघलांशी तह करण्याचे ठरवले. ई. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूख देण्याचे कबूल केले? उत्तर, पुरंदरच्या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनांचा मुलूख मुघलांना देण्याचे कबूल केले. प्रश्न 3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला काय म्हणाला? उत्तर, मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेरखान त्याला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. आ. मुरारबाजीने दिलेरखानास कोणते उत्तर दिले? उत्तर, मुरारबाजीने दिलेरखानास उत्तर दिले, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागिरी हवी कोणाला?
प्रश्न 4. पाठात आलेल्या नावांच्या अक्षरांवरून शब्द पूर्ण करा. 1. औ पासून औरंगजेब. 2. पू पासून पुरंदर. 3. मू पासून मुरारबाजी. 4. ज पासून जयसिंग आणि 5. दी पासून दिलेर खान. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी KM video and short हे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ त्वरित प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.